Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज तुमचे परमभाग्य, तुमच्यावरती श्रीपाद प्रभूंची कृपा आहे, म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा अध्याय शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. अध्याय 3, ब्रह्मकमळाचे स्वरूप. श्री दत्त भक्तांना अन्नदान केल्याचे फळ, योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ, श्रीपाद श्रीवल्लभांचा महिमा, नागलोकाचे वर्णन हे आजच्या अध्यायात जाणून घेणार आहोत. म्हणून न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्कीच शेअर करा. अध्याय 3, ब्रह्मकमळाचे स्वरूप. शंकर भट म्हणाले, माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले, श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवांची ब्रह्मकमळाने पूजा केली होती. श्री विष्णूच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असे म्हणतात. दिव्य लोकातील ब्रह्मकमळासमान भूमंडळातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते. सुमारे 12,000 फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमलते. अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुहासाने भरून जाते. हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात. शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फामध्येच असतात. चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते. ग्रीष्म ऋतूमध्ये यांची विकासाची प्रक्रिया घडते. अंबरनाथमधील अमरेश्वर हिमालिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते. हिमालयात तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषांसाठी व साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो. योग सिद्धीतील विघ्ने नष्ट होतात. या कमळाच्या दर्शनाने योगी, तपस्वी, सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात. ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते. श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, मी 10 दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे.
दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करावा. साप चावून मृत झालेला कोणी असल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे. श्री पळणीस्वामी बसलेल्या आसनावर समाधिस्थ झाले. मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणीत होतो. दर्शनास असलेल्या काही भक्तांना तांदूळ, डाळ, पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते. ते पाहून माधवाने स्वयंपाक करण्याचे ठरविले. सरपणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक वाळलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले. ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला. त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता. माधवाने ते पान उचलून खांद्यावर ठेवले. इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला. त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला व जमिनीवर पडला. दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो. काय करावे ते सुचेना. तेव्हा स्वामींच्या आज्ञेनुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एका खड्डा खोदण्यास सुरुवात केली. नंतर भक्तांनी मला मदत केली. त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो. तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एका 17-18 वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले. प्रथम माधवाची दुर्घटना, नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू आवरेनासे झाले. मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली. गावातील लोकांनी गुहेजवळ एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले. रोज स्वामींच्या दर्शनाला 3-4 लोक येत असत. त्यांना मी दर्शन घडून आणीत असे. असे 10 दिवस गेले. 11व्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाक मारू लागले. मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली. स्वामींनी मला समजाविले. त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलनवलन झाल्यासारखे वाटले व ते दुखू लागले. नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली. स्वामी मला म्हणाले, बाबा शंकरा, माधवा, श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते. त्यामुळे त्यांचे सूक्ष्म शरीर गेल्या 10 दिवसापासून कुरवपुरात असलेल्या श्रीचरणांच्या सानिध्यात आहे.
काही झाले तरी त्यांची इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्री वल्लभांची लीला अगाध आहे. ती कोणी ओळखू शकत नाही. काल, कर्म, कारण यांचे रहस्य कोणी जाणू शकत नाही. हेच खरे. ते केवळ स्वामीच जाणू शकतात. माधवाला पुन्हा स्थूळ शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपविले आहे, असे श्री पळणी स्वामी म्हणाले. स्वामींच्या आज्ञेनुसार माधवाचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले, माधवांस दंश केलेला नागराजा, श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणी स्वामींच्या जवळ यावे, अशी साथ घातली. श्री पळणी स्वामी आपल्या वस्त्रातून 4 कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या. थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडल्या व आकाशात चारी दिशांनी गेल्या. 5-10 मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला. स्वामींच्या 4 कवड्या त्याच्या फण्यात रुतून बसल्या होत्या. त्यामुळे तो त्रस्त होऊन फुसफुस असा ध्वनी करीत होता. स्वामींनी माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले. सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले. श्री पळणी स्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना मनोमन नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपाडले. तो सर्प स्वामींच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना 3 प्रदक्षिणा घालून निघून गेला. श्री दत्त भक्तांना अन्नदान केल्याचे फळ. श्री पळणी स्वामी म्हणाले, अरे शंकरा, हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता. तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते. तिने एका दत्त भक्ताला जेवू घातले होते. हा पुण्याचा भाग होता. यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजाकडे घेऊन गेले. तिला यमराज म्हणाले, तू एकदा एका दत्त भक्तास जेवण the less, त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे. तुला पाप प्रथम भोगायचे आहे की पुण्यफळ? ती स्त्री म्हणाली, थोडे आहे ते मी प्रथम भोगते. त्याप्रमाणे तिला पाप योनीत सर्पाच्या योनीत जन्म मिळाला. तिची वृत्ती सर्वांना हानी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ते चावत असे. ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला होता. तिच्या पूर्वपुण्यानेच माधवास तिने दंश केला होता. माधव मात्र पूर्वजन्मीच्या पापामुळे मरणावस्थेत गेला होता. कालांतराने श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोनीतून मुक्तता झाली. योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ. श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. श्रीपादांच्या नावाने कोणीही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळ लाभते.
अन्नदानाच्या थोड्या भागाने मन बनते. अन्नदात्याचे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, शरीर मंगल संपादने भरून जाते. त्यामुळे त्यांच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते. पुढे पळणीस्वामी म्हणाले, इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपाकटाक्ष. ही सृष्टी सगळीच सूक्ष्म स्पंदनाने, सूक्ष्म नियमाने चालत असते. श्रीपाद श्रीवल्लभांचा महिमा. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. त्यांच्या अनुग्रहितांचे भाग्याचे काय वर्णन करावे. श्रीचरणांच्या अनुग्रहानेच 10 दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काहीही झाले नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा, दया, भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले. श्री पळणीस्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले. ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले. नागलोकाचे वर्णन. माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतले. श्रीपाद श्रीवल्लभ अजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्या नेत्रांमध्ये जीवांच्या प्रती करुणा, दया, प्रेम निरंतर प्रवाहित होत असते. मी स्थूळ देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूळ देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्री वल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो. भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रसाद वराडे असल्यासारखे भासले. ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थच दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्मरूप धारित शरीराला सूक्ष्मरूप असलेले लोक दिसले. तेथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती. त्यांना साधारण नागरूपातच संचार करणे आवडे. तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले. काही सर्पांना 1000 फणे होती. फण्यावर मणी असून त्या मणातून दिव्य तेज प्रसारित होत होते. अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उखळून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला 1000 फणे होते.
त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ महाविष्णूसारखे शयन करीत होते. तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते. चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते. माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली. श्री दत्तात्रेयाचा महिमा. तो म्हणाला, श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनुसया पर्वतावर अत्री अनुसयाच्या पुत्र रूपाने पूर्वयुगात अवतरलेले. ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर, शबरगिरी शिखरावर, सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात. त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश केला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले. श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहेत. श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत. सगळेच नित्य वर्तमानच असते. अनघा समतेत श्री दत्तात्रयांचे दर्शन. तो महासर्प पुढे म्हणाला, बाबा माधवा, आम्हाला कालनाग ऋषीश्वर असे म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्षे राजाचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होते, परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते. ते आम्हाला माहीत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या काळांतराने वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या हातात 16 वर्षाची सुंदर कन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दासात असलेल्या व्यक्तीस आपण आत्तापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते. या विचाराने आम्ही तेथून परतलो. त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले. ते अदृश्य झाल्यावर आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघा लक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले. पूर्णरूपी त्यांनी ह्या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. आमच्या तपश्चर्येचे फलस्वरूप श्री दत्तात्रयांनी पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला.
हा अध्याय ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढील अध्याय तिसराच असणार आहे, पण श्री कुरवपूरचे वर्णन या अध्यायामध्ये वर्णिलेले आहे, ते ऐकणार आहोत. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ ऐकण्यास विसरू नका. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा.